प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब ज्याला मुख्यमंत्री होते आणि त्यांना ज्या प्रकारे मुख्यमंत्री पद सोडावं लागलं आणि तो जो काय आत्मान आपल्या सर्वांच्या हृदयात आहे त्याचा बदला घ्यायची वेळ आज आलेली आहे जो मान जो सन्मान उद्धव साहेबांचा काही गद्दारांनी हिरावून घेतला होता तो मान आपल्या सर्वांना पुन्हा एकदा उद्धव साहेबांना मिळवून द्यायचा आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आदरणीय उद्धव साहेबांना आपल्याला बसवायचं आहे आज या भागाचं ज्यांच्याकडे दोन वेळा नेतृत्व होतं ज्यांना तुम्ही सर्वांनी निवडून दिलं होतं तो टिल्ले आमदार आणि त्याचे आतापर्यंतची जी काही कारकिर्द आहे ही या सिंधुदुर्गाच्या इतिहासाला काळीमा फासणारी आहे सरकारी अधिकाऱ्यांची मारहाण असेल टक्केवारीचं राजकारण असेल या भागामध्ये दहशतवादाचा जो भयानक असा इतिहास त्यांनी उभा केला ज्याच्या जोरावर या राणे परिवाराने आपले स्वतःचे व्यवसाय उभे केले हीच आहे त्यांना या सर्वापासून रोखायची आज संदेश पारकर यांची ओळख तुम्हाला सर्वांना करून द्यायची गरज नाही युवकांमध्ये अतिशय लोकप्रिय असलेलं हे नेतृत्व या जिल्ह्याची ओळख मुंबईमध्ये ज्यावेळेला वेळेला सिंधुर्ग जिल्हा म्हटलं की मंत्रालयामध्ये राणेंचा विरोधक म्हणून संदेश पारकरांकडे पाहिलं जायचं एक वेगळी ओळख ही संदेश पारकरांनी आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने आणि आप आपल्या स्वतःच्या नेतृत्वाने उभी केली सामाजिक क्षेत्र असेल सांस्कृतिक क्षेत्र असेल किंवा दहशतवादाच्या विरुद्धचा लढा असेल एक स्वतःचं असं वेगळं अस्तित्व हे संदेश पारकरांनी नेम आपलं उभं केलं या जिल्ह्याला एक लढवया नेता म्हणून संदेश पारकरांना स्वतःची ओळख संदेश पारकरांची निर्माण झालेली आहे आदरणीय उद्धव साहेबांनी आज त्यांना या भागाची उमेदवारी दिलेली आहे आणि विधानसभेत आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या हक्कासाठी आपल्या सर्वांना न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी आपलं बहुमूल्य मत देऊन संदेश पारकरांना आपल्याला विधानसभेत पाठवायचं आहे या भागाचा इतिहास जो काळाकुट्ट इतिहास आहे तो आपल्याला पुसून काढायचा आहे आणि आपल्याला एक कुमदा तरुण आपल्या सर्वांची मनमिळाव असलेला आपल्या सर्वांना बरोबर घेऊन जाणारा अशा ह्या तरुण जो उद्धव साहेबांनी आपल्याला दिला आहे त्याला आपल्याला इथून निवडून द्यायचं आहे आणि हे मत म्हणजेच आदरणीय उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदासाठी पर्यंत पोहोचवणारं मत हे लक्षात ठेवा प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये जी आज तगमग आहे ठाकरे परिवाराच्या सुपुत्राला ज्या प्रकारे खाली उतरवण्यात आलंय त्याचा बदला घ्यायची वेळ आहे आणि आपण सर्वांनीच आपलं बहुमूल्य मत देऊन आदरणीय उद्धवसाहेबांना मुख्यमंत्री करूया आणि या भागाचं नेतृत्व एका उमद्या तरुणाला म्हणजे आमच्या सहकारी मित्राला संदेश पारकरांना देऊया आणि विजयी करूया एवढं बोलू माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज